जर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान मानत असतील आणि त्याप्रमाणे चालले तर हे 40 गद्दार बाद होणार म्हणजे होणार.
मला आजच्या निकालाबद्दल शून्य उत्सुकता आहे.
आम्हाला अपेक्षित असं आहे की सत्यता आमच्या बाजूने आहे आणि निकाल आमच्या बाजूने लागेल.
पण आज त्यांच्यासमोर दोन पर्याय जे आहेत ते सरळ आणि सोपे आहेत. एक, जर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान मानत असतील आणि त्याप्रमाणे चालले तर हे 40 गद्दार बाद होणार म्हणजे होणारच. पण दुसऱ्या बाजूला जर त्यांनी निकाल आपल्या विरोधात दिला तर हे देशासाठी संकेत एवढेच आहेत की भाजपा आणि हे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान मानत नाही, त्यांना भाजपाचं वेगळं संविधान लिहायचं आहे, देशातलं संविधान बदलायचं आहे आणि त्या मार्गाने ती वाटचाल सुरू झालेली आहे.
आम्हाला खात्री आहे आपण मुख्यमंत्री राहणार नाही घटनेनुसार, तरी आपण डावोसला जायचा निर्णय घेतलेला आहे. याचा अर्थ असा आहे की तुमचं मॅच फिक्सिंग झालेलं आहे. प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, भारतीय जनता पक्ष आणि विधानसभेचे सो कॉल्ड ट्रायब्युनल यांचं मॅच फिक्सिंग झालं असून त्या पद्धतीनं निर्णय दिला जाईल.
मला आजच्या निकालाबद्दल शून्य उत्सुकता आहे. मी शून्य अपेक्षा नाही, मी शून्य उत्सुकता असा शब्द उच्चारते, कारण हा निकाल इतक्या उशिरा लागत आहे. सन्मान्य सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिल्यानंतरही 13 ते 14 महिन्यानंतर वेळ काढूपणा करत ज्या पद्धतीने हा निकाल टोलवत आणण्याचा प्रयत्न केला गेला, ज्यामध्ये अगदी एक अधिवेशन म्हणजे शेवटचं अधिवेशनसुद्धा काढलं गेलं, हे सगळं पाहता justice delay is justice deny. उशिरा न्याय मिळणंसुद्धा अन्याय होण्यासारखं असतं. बाकी तो काय होणार आहे काय नाही याच्याबद्दल काही मला भाष्य करायचं नाही.
आम्हाला अपेक्षित असं आहे की सत्यता आमच्या बाजूने आहे आणि निकाल आमच्या बाजूने लागेल. आणि बाजूने का लागेल, कारण सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्शनप्रमाणे हे जर होत असेल, कारण 8-8 महिने जर समजा संशय कुठे येतो, 8-8 महिने त्या ठिकाणी होऊनसुद्धा काही त्या ठिकाणी निर्णय आणि काहीच निर्णय द्यायला लागले आणि मुख्यमंत्र्यांच्याकडे जाऊन बसून त्या ठिकाणी बोलतायत. जर समजा हे न्यायमूर्ती असेल तर आरोपीकडे जायचं नसतं, ही भूमिका त्यांनी अव्हेरली. आणि मी या ठिकाणी सांगतो की त्यांना निश्चितच आता आम्ही विश्वास कसा ठेवायचा हे पण आम्हाला संशय येतो. छातीठोकपणे सांगायला लागलं म्हणजे काहीतरी सेटिंग झाली.
कोणतेच न्यायालय, न्यायाधीश कधी निकाल लागण्याच्या आधी, निकाल हा न्याय कायद्याच्या आधारावर द्यावा लागतो. हे तर सगळ्यात छोट्याशा लहान बालकालाही माहिती असतं ना. निकाल काय कायद्याच्या कक्षेच्या बाहेर जाऊन थोडी द्यावा लागतो, हे तर सगळ्यांनाच कळतं. पण तुमच्या भूमिका, तुमच्या भेटीगाठी, तुमचं वागणं, तुमचे हिअरिंगला डिले करणं, या सगळ्या गोष्टी संशयास्पद वाटतात. ठीक आहे, भगवान के घर में देर है, अंधेर तो नहीं है ना, न्याय तर मिळेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.